मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर टप्प्याटप्प्यावर भूमिका बदलणारे, शिंदे फडणवीस सरकार विरुद्ध संघर्ष करणारे मनोज जरांगे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना बऱ्याचदा व्यक्तिगत पातळीवर टार्गेट करताना दिसतात. आधी लोकसभा निवडणुकांना प्रत्येक मतदारसंघातून मराठा उमेदवार देऊ अशी भूमिका घेणारे जरांगे पाटील आता मात्र इतरांना पाडण्याची भाषा बोलू लागलेत. आणि म्हणूनच मनोज जरांगे हे बहुजन समाज पक्षाचे संस्थापक काशीराम यांच्या भूमिकेत सध्या आहेत का, असा सवाल विचारला जातोय. आणि याच निमित्तानं जरांगे पाटील आणि काशीराम यांच्या भूमिकेत नेमकं काय साम्य आहे, त्यांना ही भूमिका का दिल्या जातीये, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मराठा आंदोलनाचा लढा तीव्र करणारे जरांगे पाटील यांनी सध्या भूमिकेत बदल केलाय असं बोललं जातंय. जरांगे पाटील आता काशीराम यांच्या भूमिकेत शिरलेत असं बोललं जातंय. पंजाब राज्यात जन्मलेल्या बहुजन समाज पक्षाचे संस्थापक काशीराम आणि जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीत असणाऱ्या मनोज जरांगे यांचा नेमका काय संबंध आहे ते समजून घेण्याआधी काशीराम यांची थोडी पार्श्वभूमी बघूयात. 15 मार्च 1934 मध्ये पंजाबात जन्म झालेले काशीराम हे बहुजन समाज पक्षाचे संस्थापक होते. काशीराम हे आंबेडकरी विचारांनी प्रेरित होते. दलितांसाठी त्यांनी विशेष काम केलं. शोषितांवर होणारा अन्याय लक्षात घेत त्यांनी व्यवस्थेविरोधात जात सरकारी नोकरी सोडली होती आणि त्यावेळी त्यांनी आपल्या घरच्यांना पत्र लिहून कळवलं होतं की यापुढे माझा आपल्याशी कुठलाही संबंध नसेल, मी संन्यास घेतोय आणि यापुढचं माझं सगळं आयुष्य हे दीनदुबळे शोषितांसाठी असेल. 1971 पासून ते राजकारणात सक्रिय झाले. मात्र आता त्यांची आठवण का यावी आणि जरांगे पाटलांची त्यांच्याशी तुलना का व्हावी, तर या पाठीमागे कारण आहे. कारण काशीराम यांची राजकारणाबद्दल त्यांची एक स्वतंत्र एक भूमिका होती. तर ती भूमिका काय होती, तर कोणतीही पहिली निवडणूक लढवायची ती केवळ आपल्या अस्तित्व दाखवण्यासाठी, दुसरी निवडणूक लढवायची ती पाडण्यासाठी आणि तिसरी निवडणूक लढवायची ती जिंकण्यासाठी, असं काशीराम स्वतः सांगत असत. याचाच अर्थ 3 निवडणुकांमध्ये यशाचा टप्पा गाठावा असं त्यांचं म्हणणं असे. प्रत्यक्षात त्यांच्या राजकीय जीवनात त्यांना तसं फारसं यश गाठता आलं नव्हतं, हा भाग वेगळा. मात्र राजकारणात हे त्यांचे 3 टप्पे होते. काशीराम यांचा राजकीय पटलावरून अस्त झाल्यानंतर मायावतींना उत्तर प्रदेशासारख्या मोठ्या राज्यात संपूर्ण बहुमताचा टप्पा गाठता आला होता, पण तो नंतर मात्र तेवढा टिकवता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आता मनोज जरांगे आता काशीराम यांच्या भूमिकेत आले आहेत, याचा अर्थ ते प्रत्यक्ष निवडणूक लढवून अस्तित्व दाखवणार आहेत असा नव्हे, कारण त्यांनी स्वतः लोकसभेच्या मैदानात उतरण्यास नकार दिलाय. इतकंच नाही तर मध्यंतरी मराठा समाजाचे बहुसंख्येने उमेदवार सर्व मतदारसंघामध्ये उभे करून शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना अडचण निर्माण करायची अशी त्यांची काहीशी भूमिका होती. मात्र त्या भूमिकेपासूनही मनोज जरांगे मागे हटलेत. मराठा समाजातल्या तरुणांनी लोकसभा निवडणुकीत उतरू नये, त्याऐवजी मतदान 100% करा आणि ज्यांना हवं त्याला पाडा अशी भूमिका जरांगे यांनी जाहीर केली आहे. त्याच भूमिकेचा त्यांनी बीडमधल्या नारायणगडावरून पुनरुच्चार केला. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये देखील त्यांनी तशाच आशयाचं वक्तव्य केलं. याचा सरळ अर्थ असा की मनोज जरांगे यांना शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सरकारला धडा शिकवायचा आहे. किंबहुना टप्प्याटप्प्यावर मराठा आरक्षणाबाबत जरांगे यांनी आपली भूमिका बदलली आहे, कारण शिंदे फडणवीस सरकारकडून मिळालेलं मराठा आरक्षण नाकारणं हा त्यांचा मूळ हेतू होता. जरांगे यांना मराठा आरक्षण हवंय ते फक्त शरद पवारांकडून, बाकी कोणाकडूनही नको, ही त्यांची छुपी भूमिका आहे. ते फडणवीस यांना थेट विरोध करताना उघडपणे ही भूमिका मांडू शकत नाहीत, कारण तसं असल्यास शरद पवारांचं जातीय राजकारण एक्सपोज होईल अशी चर्चा कायमच राजकीय वर्तुळात होत असते. मतदान 100% करा आणि ज्याला पाहिजे त्याला पाडा ही मनोज जरांगेंची भूमिका आणि शरद पवारांचं मूलभूत राजकारण यात विलक्षण साम्य आहे. कारण शरद पवार देखील आपल्याला हव्या त्या माणसाला निवडून आणण्यापेक्षा नको त्या माणसाला पाडण्यात जास्त ताकद वापरतात, हा त्यांचा राजकीय इतिहास राहिलाय. पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत जेवढी माणसं निवडून आणली त्यापेक्षा जास्त माणसं पाडली याची उदाहरणं महाराष्ट्राच्या इतिहासात जागोजागी आढळतात. त्यात विलासराव देशमुख यांच्यापासून अनंतराव थोपटे यांच्यापर्यंतची नावं आहेत. पण ज्या अनंतराव थोपटेंना पाडून पवारांनी त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, त्याच अनंतराव थोपटे यांच्या घरी पवारांना आपल्या स्वतःच्या लेकीच्या भवितव्यासाठी आणि निवडणुकीसाठी जावं लागलं. हा देखील फार जुना इतिहास नसून 2024चं वर्तमान आहे. याची मनोज जरांगेंच्या काशीरामी भूमिकेमुळे आठवण झाली हे इतकंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.